आई पाहते, गरुडजी पाहतात आणि विचारतात, यमदेवा तुम्ही इथं कसं काय आलात? लक्ष देऊ नका. प्रत्येक माणसाचे जीवनातला काळ, मृत्यूचा काळ, ठिकाण आणि वेळ हे ठरलेलं असतं. गरुडजी पाहतात आणि यमदेवाला विचारतात, देवा तुम्ही काल आला होतात, आईला पाहिलात आणि हसलात, निघून गेलात, याचं कारण काय? यमदेव काय सांगतो, लक्ष देऊ नाही का. यमदेव सांगतो, ऐक गरुडा, मला वाटलं होतं की भगवंताने हस्तलिखित लिहिलेलं चुकलं की काय, कारण मी काल तुझ्या घरी आलो होतो तुझ्या आईला नेण्यासाठी, पण तुझ्या आईचा मृत्यू हा घरी नसून हिमालयामध्ये होता. क्षणाक्षणाला विचार याचा करावा. आपण म्हणतो भगवंताने एवढं सुंदर आयुष्य आम्हाला दिलेलं आहे, पण लक्ष देऊ नका, भगवंताच्या कितीही जवळचा जरी भक्त असेल, भगवंताचा कितीही जरी लढीवाळ भक्त असेल, तर भगवंताला त्याचा जो प्राण आहे, जो जीव आहे, तो वाचवता येऊ शकतो का? नाही. जो माणूस जन्माला आलेला आहे, लक्ष देऊ नका, ज्या या इहलोकामध्ये जो माणूस जन्माला आलेला आहे त्याचा काळ, वेळ आणि मृत्यूचं ठिकाण निश्चित ठरलेलं आहे. तुम्ही म्हणणार कसं? तुम्हाला समजण्यासाठी एक उदाहरण सांगते. मला सांगा बाबा, भगवान श्री हरी विष्णूचं वाहन कोणतं आहे? गरुड. भगवान श्री हरी विष्णूचं वाहन गरुड आहे. गरुड सतत भगवान श्री हरी विष्णू सोबत राहायचा. 8 दिवस गरुड भगवंतासोबत राहायचा आणि 8व्या 9व्या दिवशी घरी आईला भेटायला यायचा. गरुडाची आई आजारी असायची. गरुड 8 दिवसांत आल्यानंतर आईला विचारायचा, आई आज तुला कोणी भेटायला आलतं का? आई सांगायची चंद्रदेव आलते, इंद्रदेव आलते, सूर्यदेव आलते, देवांची वेगवेगळी नावं सांगायची. गरुड आईची आजाराची विचारपूस करायचा आणि गरुड परत भगवान श्री हरी विष्णूच्या सेवेमध्ये जायचा. पण झाला असं, परत गरुड 8 दिवसांनी आला आणि आईला विचारलं, आई तुला आज कोणी भेटायला आलतं का? आईने सांगितलं, हो गरुडा, आज मला जो देव भेटायला आलता तो देव होता का दैत्य होता मला माहित नाही, पण तो मला पाहिला, हसला आणि निघून गेला. गरुडाने विचारलं, कोणता देव होता आई, वर्णन सांग. आणि त्यावेळेस गरुडच्या आईने वर्णन सांगितलं. लक्ष देऊ नका, कोणता देव होता? तो रेड्यावर बसून आला होता, काळ्या जटा होत्या, काळी वस्त्र होती अंगावर. त्यावेळेस गरुडाने ओळखलं, हा दुसरा तिसरा कोणी नसून यमदेव आहे. आणि त्याच वेळेस गरुडाने विचार केला की ज्या अर्थी माझ्या आईला एक दिवस अगोदर यमदेव भेटायला आला, त्या दिवशी उद्या माझ्या आईचा मृत्यू निश्चित आहे. शास्त्रात वर्णन आहे, ज्या माणसाचा मृत्यू होणार आहे त्याच्या एक दिवस अगोदर त्याला काय करतो तो यमदेव येऊन भेटून जात असतो. आणि त्या दिवशी गरुडाने विचार केला की आज आईचा मृत्यू निश्चित, आज भेटून आला या अर्थी उद्या माझ्या आईचा मृत्यू निश्चित आहे. रात्रीची वेळ झाली, हवेपेक्षा जास्त धावणारा गरुड आईला आपल्या पाठीवर घेतो आणि रात्रभर प्रवास करतो आणि हिमालयात उतरतो. सकाळची वेळ होती, यमदेव दारात उभा टाकतो.
आई पाहते, गरुडजी पाहतात आणि विचारतात, यमदेवा तुम्ही इथं कसं काय आलात? लक्ष देऊ नका. प्रत्येक माणसाच्या जीवनातला काळ, मृत्यूचा काळ, ठिकाण आणि वेळ हे ठरलेलं असतं. गरुडजी पाहतात आणि यमदेवाला विचारतात, देवा तुम्ही काल आला होतात, आईला पाहिलात आणि हसलात, निघून गेलात, याचं कारण काय? यमदेव काय सांगतो, लक्ष देऊ नाही का. यमदेव सांगतो, ऐक गरुडा, मला वाटलं होतं की भगवंताने हस्तलिखित लिहिलेलं चुकलं की काय, कारण मी काल तुझ्या घरी आलो होतो तुझ्या आईला नेण्यासाठी, पण तुझ्या आईचा मृत्यू हा घरी नसून हिमालयामध्ये होता. गरुडाने आईचा मृत्यू टाळू शकला का हो? नाही. प्रत्येक माणसाचा काळ, वेळ आणि मृत्यूचं ठिकाण ठरलेलं असतं. गरुडजीच्या आईचं मृत्यूचं ठिकाण हे घरी नव्हतं, कुठं होतं? हिमालयामध्ये होतं. म्हणून वेळ थांबला तो संपला, वेळ अटळ आहे, मृत्यू निश्चित आहे आणि देह हा नाशिवंत आहे. विठ्ठल विठ्ठल. मला सांगा बाबा, आपल्याकडे जर माणूस मेला तर आपण काय करतो? त्याला काय करतो? अंत्यसंस्कार करतो, अंत्येष्टी करतो. हिंदू संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये लक्ष देऊ नका, हिंदू धर्मामध्ये 8 पर्वकाळ सांगितलेले आहेत. हिंदू धर्मामध्ये माणसाच्या जीवनात 8 पर्वकाळ खूप महत्वाचे आहेत. कोणते आहेत 8 पर्वकाळ? पर्वकाळ म्हणजे काय? ज्या काळावरती केलेला दान धर्म हा कोटीपटीने फलद्रूप होतो त्याला पर्वकाळ म्हणतात. तर पर्वकाळ म्हणजे काय? 100 वर्षांनी येते ती संताची शताब्दी असती, 71 वर्षांनी येते ती आदर्श पर्वणी असती, 12 वर्षांनी येते ती सिंहस्थ पर्वणी असती, 3 वर्षांनी येतो तो अधिक मास असतो, 1 वर्षांनी येते ती मकर संक्रांत असती, 6 महिन्याने येतो तो चंद्रग्रहण सूर्यग्रहण असतो, 1 महिन्याने येते ती अमावस्या पौर्णिमा असती आणि 15 दिवसांनी येते ती एकादश द्वादश असते. माणसाच्या जीवनामध्ये हे 8 पर्वकाळ आहेत. जो माणूस हे 8 पर्वकाळावर या ठिकाणी दान धर्म करतो, कथा कीर्तन प्रवचन सत्संग करतो किंवा अन्नदान करतो, गोदान करतो, भूदान करतो, हे जर दान केलं तर त्याला त्याचं पुण्य कोटीपटीने मिळतं. म्हणून याला काय म्हणतात? पर्वकाळ म्हणतात. आणि माणसाच्या जीवनातले ही 8 पर्वकाळ खूप महत्वाची आहेत. विठ्ठल विठ्ठल.